आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी आवश्यक प्यावे. यामुळे शरीर निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही. जर तुमचा चेहरा कोरडा पडत असेल तर ताज्या दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावावी. चेहरा मऊ आणि तजेलदार होतो. काकडी घरी आणल्यानंतर बाहेर काढून स्वच्छ धुवा. काकडीला कोणत्याही प्रकारचे काळे डाग पडले असतील तर ती जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून तिचा लगेच वापर करा. कोमल त्वचेसाठी 2 चमचे दूध किंवा साईमध्ये लिंबाचे थेंब मिसळून त्याला चेहऱ्यावर अर्धिक आणि 10-15 मिनिटांनी चेहरा धुवावा. त्यामुळे त्वचा कोमल तजेलदार बनते. लिंबाच्या रसात काकडीचा रस मिसळून 10 ते 15 मिनिटांसाठी चेहऱ्यावर लावला तर चेहऱ्यावरील टवटवीतपणा कायम राहतो. चेहऱ्यावर लिंबाचा रस लावल्याने त्वचेची pH level संतुलित राहते. लिंबाच्या रसाने काही वेळा मसाज केल्यानंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. चेहऱ्यासाठी दूध हे नैसर्गिक ब्लीच आहे. कच्चे दूध लावल्याने त्वचेवरील सुरकुत्या व डाग नाहीसे होतात. तांदळाचा भात करताना त्यात थोडा लिंबाचा रस व थोडे तूप टाकावे. भात मोकळा चविष्ट होतो. दह्यावरील पाणी यकृत स्वच्छ करते. दिवसातून एक ग्लास प्या. या महिलांना हातपाय सुन्न होण्याची समस्या आहे त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मध आणि अर्ध्या लिंबाचा रस मिसळून प्यावे. त्यामुळे हात पाय सुन्न होणे बंद होईल. ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी आजारापासून दूर राहतात. म्हणूनच प्रत्येकाने सकाळी लवकर उठून आंघोळ केली पाहिजे.